हे तिल्लारी येथील बायो नॅचरल होमस्टे आहे, जे संजय सावंत चालवतात. आणि हे मी अकोल्याहून तिल्लारीला चार टप्प्यांमध्ये प्रवास केला. पहिला टप्पा होता अकोला ते भिगवण चारशे पंचावन्न किलोमीटर, दुसरा भिगवण ते ओल्ड मॅगझिन हाऊस चारशे तेहतीस किलोमीटर, तिसरा old magazine house to Kadumane अठरा किलोमीटर आणि कदुमाने ते तिल्लारी एकशे पंचावन्न असा एक हजार एकसष्ट किलोमीटरचा प्रवास करून मी तिल्लारी इथे पोचलो. तर तिल्लारी इथे पोचायच्या आधी दोडामार्ग इथे त्यांनी संजय सावंतांनी आम्हाला बोलावलं होतं. ते तिथून आम्हाला जॉईन झाले आणि ते आम्हाला त्यांच्या बायो होमस्टेला घेऊन गेले, कारण ते खूप इंटिरियरला आहे. तसं सहजासहजी सापडणं थोडं मुश्किल आहे जी पी एस लावला तरी. आणि आता तुम्ही हे बघू शकता की किती सुंदर जागा आहे ही.
This is Tillari Bio Natural Homestay run by Sanjay Kamat, sorry, Sanjay Sawant.
त्यांची शेती आहे आणि त्या शेतीमध्येच त्यांचं जुनं घर आहे. त्या जुन्या घराच्या समोर त्यांनी पर्यटकांकरता तीन चार रूम बनवलेले आहेत. सर्व सोयींनी युक्त अशा त्या रूम्स आहेत. आता मी थोडं कॉमेंट्री थांबवतो. तुम्ही ऐकू शकता शांततेत की आजूबाजूला किती सुंदर म्युझिक आहे. पक्ष्यांचा जो किलबिलाट आहे तो अगदी एन्जॉय करायसारखा आहे. तिथे बाकी सगळी शांतता आहे, फक्त पक्ष्यांच्या कि किलबिलाटाचं संगीत तुम्ही ऐकू शकता.
हे त्यांचं जुन्या पद्धतीचं घर आहे आणि त्याच्यासमोरच ह्या तीन चार खोल्या बांधलेल्या आहेत. हे मी आणि मिस्टर जोशी आम्ही आमच्या अल्टो के टेननी प्रवास करून इथपर्यंत आलो. आता हे इथे ज्या तीन रूम आहेत त्याच्या हे मी मिस्टर जोशी चहाचा आस्वाद घेतात आहेत सकाळी सकाळी आणि म्युझिक एन्जॉय करतात आहेत पक्ष्यांचं. इथे टेबलावर माझा चहा माझी वाट पाहतोय. आता ह्या सोयीसुविधा दाखवायकरता मी हे इन्व्हर्टर दाखवलं आहे की हा माझा चहा माझी वाट पाहतोय. इथे साधारण सगळ्या सोयी त्यांनी रूममध्ये पुरवलेल्या आहेत. ही जी रूम आम्हाला दिलेली होती ती थ्री बेडेड रूम होती. छान मोठाल्या खिडक्या होत्या. या खिडक्यांच्या समोर जर खुर्ची टाकून बसलं तर बाहेर सगळा निसर्ग होता आणि पक्ष्यांचे आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट आणि पक्षीही दिसत होते, विविध पक्षी दिसत होते. आता हे समोर इथे टॉयलेट आहे, क्लीन असं टॉयलेट आहे. थोडक्यात काय की त्यांनी पर्यटक जे इथे पक्षीप्रेमी येतात त्यांच्याकरता सगळ्या सोयी सुविधा पुरवायचा प्रयत्न केलेला आहे. सकाळी ते गरम पाणी आंघोळीकरता आणून देतात. तिथे आम्ही जेव्हा गेलो तेवीसमध्ये तेव्हा गिझर वगैरे अशी काही सोय नव्हती, पण ते गरम पाणी आणून द्यायचे आंघोळीकरता. त्याच्यानंतर सकाळी नाश्ता देतात ते आणि त्याच्यानंतर ते आपल्याला फिरायला घेऊन जातात, सोबत येतात, ते गाईड म्हणून सोबत येतात, त्याचे वेगळे चार्जेस लावतात. आता आम्ही इथे हे हे जे त्यांचा परिसर आहे या परिसराच्या बाहेरच इतके पक्षी आम्हाला दिसले की भरपूर आम्ही आनंद लुटला पक्षी निरीक्षणाचा.
आजूबाजूला त्यांची शेती आहे. शेतीमध्ये विविध गोष्टी आहेत. हे एक हाईड बनवलेलं आहे त्यांनी तसं. आणि हे चहा पिऊन झाल्यावर आमचे जोशी साहेब परत पक्षी निरीक्षण आणि फोटोग्राफीचा आनंद लुटतात आहेत. आता ही तुम्ही बघू शकता की काजूची झाडं आहेत आणि काजूची बोंडं त्याला लागलेली आहेत, काजूची फळं आहेत लाल रंगाची. आता ह्या कोकणामध्ये आंबा, काजू, नारळ, पोफळी हे ही सगळी नॅचरल पिकं आहेत. फणसाची झाडं आहेत इथे. त्याच्यानंतर शेतीमध्ये हे तांदूळाची शेती करतात, नाचणीची शेती करतात. वऱ्या म्हणून एक पीक होतं. त्याच्यानंतर तांदूळ तर होतोच होतो. आता हे नाचणीचं शेत तुम्ही बघू शकता आणि ह्या नाचणीच्या शेतामध्ये एक स्कॅली ब्रेस्टेड ठिपकेवाल्या मुनियांचा थवाच्या थवा तिथे होता. जोशी आणि सावंत फोटोग्राफी करत होते. मी फोटोग्राफी केली. हे काजू वाळत घातलेले आहेत, जे तोडले काजू ते त्यांनी वाळत घातलेले आहेत. त्याचं प्रोसेसिंग करून ते स्वतःच्या वापराकरता आणि विकायकरताही काजू ठेवतात. या काजूच्या बोंडांना भाजून आणि फोडून मग त्याच्यापासनं काजूगर जो आपण बाजारात मिळतो तो तयार होतो. त्याचेही अनेक व्हिडिओ यूट्यूबवर उपलब्ध आहेत. मोठ्या मेहनतीचं काम आहे ते. आता हे परत नाचणीच्या शेतामध्ये मी थोडं शूटिंग केलेलं आहे की नाचणीचं पीक असतं कसं आणि शेती असते कशी त्याची. इथे कोकणामध्ये नाचणीच्या भाकरी केल्या जातात, तसंच तांदूळाच्या भाकरी पण असतात. आता हे तुम्ही बघू शकता की ते नाचणीचं बी खायकरता ठिपकेवाल्या मुनियांचा थवाच्या थवा तिथे आलेला आहे.
आता हे स्वतः सावंत हे एक नॅचरलिस्ट असल्यामुळे
पेर आहे.
तीन आहेत.
आणि कन्झर्वेशन ऑफ the forest हा त्यांचा उद्योग असल्यामुळे ते पक्ष्यांना उडवून लावत नाहीत. अदरवाईज आजूबाजूला सगळ्या शेतांमधनं पक्ष्यांना उडवून लावायकरता आवाज केले जातात आणि त्यांना गोफणीनी वगैरे उडवलं जातं.
अरे रेड मुनिया आहे का नाही इथे?
आता हे सुंदर पक्षी तुम्ही बघू शकता, ठिपकेवाली मुनिया. आता
हो, तीन आहेत.
तुमच्यावर खूप क्लिअर येणार शांत.
अरे बापरे, बरेच आहेत.
हे पाहत असतानाच दूरवर कुटुरग्याचा आवाज येत होता, तर पण कुटुरगा काही नजरेस पडत नव्हता, त्याच्यामुळे त्याला शूट करता आलं नाही. आता तिथे इतकी फुलपाखरं होती की थवेच्या थवे होते फुलपाखरांचे. आता हा जो सगळा नैसर्गिक अधिवास आहे त्याच्यामध्ये हे सगळं जे निसर्ग सौंदर्य आहे ते अवर्णनीय आहे. आणि हा जो स्पॉट होता त्यांचा, आम्ही अतिशय आनंद लुटला. It was amazing. We enjoyed very much the stay and the forest, Tillari forest. आता इथे जे अनेक पक्षी होते त्याच्यामध्ये हा स्कॅरलेट मिनीव्हॅट नावाचा पक्षी आहे, जो की तसा दुर्मिळ आहे. लाल भडक रंग आहे त्याचा. हा नर आहे, ही मादी आहे, हा परत नर आहे. त्याच्या पाठीमागनं तुम्ही बघू शकता. इथे अनेकविध पक्षी जे आम्हाला दिसले, तर त्याच्यामध्ये पॅराडाईज फ्लाय कॅचर पण होता, पण त्याला शूट करता आलं नाही, तो पटकन उडाला. आता हा एक टोपी, काळ्या टोपीवाला हळद्या म्हणतात मराठीत, ब्लॅक हुडेड ओरियलो, त्याचं म्युझिक ऐका, त्याचं कॉलिंग ऐका.
त्याच्यानंतर दूरवरती एका नारळाच्या झाडावरती हा महाधनेश बसलेला होता, जो की जोशी साहेबांनी पहिले लोकेट केला आणि मला सांगितलं, पण तो एका झाडाच्या आड असल्यामुळे मी फिरून त्या झाडाच्या तिकडे गेलो, ते झाडाच्या पलीकडे, आणि मला तो दिसला. याची जी चोच असते त्याला चोचीला वरती जी मोठी टोपी आहे तर ती फार मोठी असते, त्याच्यामुळे हा महाधनेश ग्रेट हॉर्नबिल असं याला म्हटलं जातं. त्याच्यामध्ये तीन जाती असतात. हा ग्रेट हॉर्नबिल आहे, त्याच्यानंतर एक मलाबार पाईड हॉर्नबिल आहे, ज्याचं की सगळ्यात शेवटी फिडिंगचं शूटिंग मी पोस्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर एक ग्रे हॉर्नबिल असतो आणि एक मलाबार ग्रे हॉर्नबिल असतो. असे एक चार पाच प्रकारचे हे धनेश पक्षी सगळीकडे आढळतात.
गुरु,
आणि हे ग्रेट हॉर्नबिल आणि पाईड हॉर्नबिल हे वेस्टर्न घाटातच सापडतात आपल्याला सह्याद्रीच्या कुशीत.
इथून माझ्या मागून बहुतेक घरट आहे त्याचं. त्या नारळाच्या झाडामध्ये वर बेचक्यामध्ये जिथे नारळ धरतात,
आता माझ्या मागे जोशी साहेब येऊन उभं राहिल्यावर आम्ही थोडंसं जे बोललो त्याच्यामुळे हा तिथून उडाला
दिसला का रे?
आणि जोशी साहेबांना तो दिसेपर्यंत तो उडून गेला.
तिथे बहुतेक घरट आहे त्याचं. ते पण असं ओपन नसतं ना.
त्याच्यानंतर दुपारी आम्हाला सावंत हे तिल्लारीला जे जंगल आहे त्या जंगलात घेऊन गेले. तिथे पण अनेकविध पक्षी होते. हा परत स्कॅरलेट मिनीवॅट आहे, त्याच्यानंतर हा हॉक होता, त्याच्यानंतर हा ओल्ड वर्ल्ड बॅबलर होता, त्याच्यानंतर ही चेस्टनट. आता हे तिल्लारी च्या जंगलात आम्ही फिरत होतो विविध पक्षी बघायकरता. तर त्याच्यामध्ये आम्हाला ब्लू व्हिसलिंग थ्रश नावाचा पक्षी दिसला, जो की सुंदर शिटी वाजवतो, ज्याला कॉलेज बॉय पण असं म्हटलं जातं. आणि इथे खूप जायंट स्क्विरल्स आहेत. मोठाल्या खारी आहेत. पहा ती खाण्यात कशी गुंतलेली आहे शेंग खाण्यामध्ये. ती व तिच्या खाण्याच्या शोधाकरता ती झाडांवरनं इकडून तिकडे उड्या मारते. तिचं शेपूट केवढं झुपकेदार आहे ते तुम्ही बघू शकता. तर आता इथे ॲक्च्युली आम्ही एक मलाबार ट्रोगन नावाचा लाल रंगाचा पक्षी असतो, ज्याच्या शोधात आम्ही होतो. आता हा व्हिसलिंग थ्रश आम्हाला दिसला आहे निळ्या रंगाचा आणि त्याची शिटी पण खूप सुंदर असते, तुम्ही ऐकू शकता.
त्याच्यानंतर आम्ही जंगलात तिथे आम्हाला दूरवर मलाबार ट्रोगनचं कॉलिंग ऐकू येत होतं, तो मध्येच दिसत होता, प परंतु दाट झाडीमुळे त्याचा आम्हाला कुठेही फोटो नाही मिळाला. आम्ही त्याचा तसा दोन दिवस शोध घेत होतो, पण तिल्लारीमध्ये आम्हाला त्याचा फोटो घेता नाही आला. हे असं घनदाट छान जंगल आहे तिथे आणि अनेकविध पक्षी आहेत जे की फक्त तुम्हाला दिसले पाहिजे, लोकेट झाले पाहिजे. जशा आता त्या मोठ्या जायंट स्क्विरल्स आहेत.
होते आता आहे ते
आता ही एक वनराई आहे, देवराई आहे, जी की सावंतांनी आम्हाला दाखवली.
तिथे चांगली केलेली होती डेव्हलपमेंट. आगच लावता तिथं मी अडीचशे देवराईतली लावली.
इथे हे मंदिर आहे छोटंसं मध्ये आणि त्या देवाच्या नावाने ह्या वनराया सोडलेल्या असतात आणि पूर्वापार
या तिला पहिला होता गोवा
ते दे देवाची वनराई असल्यामुळे लोक त्याला हात लावत नाहीत किंवा तोडत नाहीत.
आणि लावली ना आणि आगच लावली
तर आता हा समज कितपत काम करतो ते भविष्यात काही वर्षात आपल्याला दिसेल. हे आम्ही संजय सावंतांबरोबर जंगलाचं निरीक्षण करतो आहे. त्याच्यानंतर तिथून आम्ही तिल्लारी डॅमवरती गेलो. तिल्लारी डॅमचं डॅमचं विहंगम दृश्य दिसतंय. हे पार्किंग होतं. हा तिल्लारी डॅमचा परिसर आपल्याला वरनं उंचावरनं दिसतोय. ह्या तिल्लारीचं दर्शन झाल्यानंतर तिथून आम्ही परत निघालो आणि तिल्लारी नदी लागते रस्त्यात, त्या तिल्लारी नदीचंही दर्शन बांधावरनं घेतलं. तर तो जो स्पॉट नदीचा दिसतो आहे समोर, तिथे मायग्रेशन करून कर्नाटकामधनं हत्ती येतात आणि ते पाण्यात बसतात. तर ते बघायकरताच आम्ही खरं म्हणजे त्या नदीच्या स्पॉटला आम्ही गेलो, पण तेव्हा त्यावेळी तिथे ते हत्ती नव्हते. हे अतिशय विहंगम दृश्य आहे. आता हे मी जो स्पॉट सांगितला की जिथे हत्ती येऊन बसतात पाण्यामध्ये, तर ते कधी कधी असतात.
अच्छा.
आता ते कदाचित तिथून निघून जंगलात गेले असतील, त्याच्यामुळे आम्हाला ते दिसत नाही आहेत. आणि असा सगळा हा दिवसभराचा टूर करून आम्ही रात्री परत संजय सावंतांच्या होम सा संजय सावंतांच्या होमस्टेला आलो.
बोर्ड घेऊन आला वगैरे सांगत होता ते.
तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता रस्त्यात आमच्या जोशी साहेबांना दूर झाडावरती ही घोरपड बसलेली दिसली. त्यांच्या नजरेचं कौतुकच आहे. त्याच्यानंतर ह्या काही सरडे होते हे. आणि त्याच्यानंतर रात्री त्यांनी एक ट्रेल केला. मी नव्हतो गेलो आळसामुळे. तर त्या ट्रेलमध्ये त्यांना श्रीलंकन फ्रॉग माउथ दिसला होता. आता हे आमचं सगळं स संपल्यानंतर संजय सावंत आम्हाला त्यांना एक ठिकाण माहिती होतं जिथे की झाडावरती ह्या मलाबार पाईड हॉर्नबिलनी घरटं केलेलं होतं आणि तो त्याच्या मादीला ती आतमध्ये असेपर्यंत जवळपास साठ दिवस ते फिडिंग करतो. ती अंडी घालते आणि अंडी उबल्यानंतर पिल्लं जेव्हा बाहेर येतात तर ती पिल्लं बाहेर आल्यानंतर ती मादी बाहेर येते आणि मग दोघंही त्या पिल्लांना फिडिंग करतात. तर आता हे जे फिडिंग आता बघतोय आपण, तर आम्ही जवळपास एक तासभर आधी तिथे येऊन बसलो होतो त्या स्पॉटला. आम्हाला जवळपास पंचेचाळीस मिनटं वाट बघावी लागली तो नर यायकरता. आणि तो आल्यानंतर मग हे आता त्याचं फिडिंग चालू आहे आणि मी शूटिंग करतो आहे. तर ही ट्रिप एकंदरीतच खूप फ्रुटफुल म्हणण्याऐवजी बर्डफुल झाली आणि भरपूर आम्हाला पक्षी दिसले. We were very satisfied with this trip and the bird watching. भरपूर वेगळ्या प्रकारचे पक्षी दिसले. दोन धनेश दिसले, महाधनेश आणि हा पाईड हॉर्नबिल. त्याच्यानंतर व्हिसलिंग थ्रश दिसला. अशा प्रकारे हे आमचं जे अभियान होतं ते सक्सेसफुल झालं असं म्हणता येईल. जोशी साहेबांना श्रीलंकन फ्रॉग माउथही दिसला रात्रीच्या वेळी. तर एकंदरीत हा जो स्पॉट आहे हा मला खूप आवडला. तुम्हीही जाऊ शकता, गुगलवरनं सर्च करू शकता आणि त्याचे रेट वगैरे काय आहेत ते पाहून तुम्ही संजय सावंतांशी बोलू शकता. आणि त्यांचं जे शेत आहे ते थोडंसं आडमार्गाला असल्यामुळे ते स्वतः येऊन तुम्हाला पिकअप करतात, त्यांनाही तुमची अडचण कळते. ओव्हरऑल ही ट्रिप खूप सुंदर झाली, अमेझिंग होती. त्यांच्याकडचं जेवणही चांगलं असतं, ते थोडंसं लोकल पद्धतीचं असतं, म्हणजे तांदूळाच्या भाकरी, तिथल्या लोकल भाज्या असं ते खाऊ घालतात. आता हा त्याचं भरवणं आटपून उडाला आहे. आता हा श्रीलंकन फ्रॉग माउथ आहे. Thank you for watching this video up till last. Bye bye, see you in next video.